नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुलीकर, हवालदार सागर कोळी तसेच जयलाल राठोड यांनी ट्रॅप लावून आरोपी परवेज जावेद मनियार आणि विधी संघर्षित बालक या चेन साखळी चोरांना धाडसानं पकडलंय. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हेशोध पथकानं कौशल्यपूर्ण तपास लावत चेन चोरीची इंदिरानगर पोलीस हद्दीतील सात गुन्हे आणि अंबड पोलीस ठाण्यातील सात गुन्हे उघडकीस आणून त्यांचे साथीदार मनोज संजय ओतारी आणि अक्षय सुनील बोरकर तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेत सुमारे एकवीस तोळे सोने हस्तगत करण्यात आलंय. याबाबत क्राईम ब्रँच युनिट दोनचे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुलीकर, किरण रोंधळे, पोलीस उपनिरीक्षक भूषण सोनार, जनकसिंग गुणावत, पोलीस नाईक सागर परदेशी जगताप, पोलीस शिपाई मुश्रीफ शेख, योगेश जाधव, सौरभ माळी, प्रकाश नागरे, करंजे, महिला पोलीस अंमलदार श्यामल जोशी, पोलीस हवालदार गाढवे, मते, भुरे, बोडके, शिंदे, राऊत, जाधव, भोये, निकम, पाटील, राठोड, मयूर पवार, रुमाले आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.